राष्ट्रकुल संसदीय अभ्यास मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, कारण दरवर्षी या अभ्यास वर्गाचं आयोजन केलं जातं. पॉलिटिकल सायन्स आणि पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन या विषयांचा अभ्यास करणारे विद्यार्थी समोर आहात आणि तुमचेही मनापासून मी या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना देखील शुभेच्छा देतो. राष्ट्रकुल म्हणजे कॉमनवेल्थ हा शब्दच लोकशाहीचं सार सांगणारा आहे आणि लोकप्रतिनिधी नेमकं काम कसं करतात आणि ते कसं करायला पाहिजे याचा अभ्यास तुम्हाला या ठिकाणी होईल आणि त्यातून देखील आपल्याला नक्कीच पुढची वाटचालीसाठी फायदा होईल.